नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आक्रमकता गेल्या काही दिवसामध्ये प्रचंड वाढलेली दिसते. काही जण या आक्रमकतेला थयथयाट म्हणतात, हा भाग वेगळा. उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जबरदस्त प्रहार करताना दिसतात, अनेकदा असंबद्ध बोलताना दिसतात, अनेकदा अपशब्दांचा वापर करताना दिसतात. उद्धव ठाकरेंच्या या आक्रमकतेचा किंवा थयथयाटाचा लखनौमध्ये जप्त केलेल्या दोनशे एकर जमिनीशी काही संबंध आहे का, याचा शोध जाणकार घेत आहेत. आज महाराष्ट्र दिनी उद्धव ठाकरे हुतात्मा चौकात गेले. तिथे त्यांनी हुतात्म्यांच्या स्मारकाला अभिवादन केलं आणि त्यावेळी एक विधान केलं, लुटारूंना महाराष्ट्र लुटायला देणार नाही असं उद्धव ठाकरेंचं विधान होतं आणि याचा रोख अर्थात दिल्लीच्या दिशेने होता. उद्धव ठाकरेंचा जनतेच्या विस्मरण शक्तीवर बहुधा प्रचंड विश्वास आहे, कारण कधी काळी उद्धव ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे, त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे यांनी Congress च्या विरोधात कंबर कसली होती आणि त्याचं कारण स्पष्ट होतं. Congress ने तेव्हा चंग बांधला होता की मुंबई केंद्रशासित करायची, महाराष्ट्रासह गुजरात हे द्विभाषिक राज्य निर्माण करायचं. त्यावेळचे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी संयुक्त महाराष्ट्राची मागणी करणाऱ्या आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिले होते आणि या गोळीबारामध्ये एकशे सात जण हुतात्मे झाले होते. कधी काळी ज्या Congress ने हे कांड केलं त्या Congress च्या मांडीवर बसून उद्धव ठाकरे आज भाजपवर शरसंधान करण्याचा प्रयत्न करतायत, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला, केंद्र सरकारला लुटारू ठरवण्याचा प्रयत्न करतायत. आक्रमक होण्याची अनेक कारणं असतात. घाबरलेला सुद्धा अनेकदा प्रचंड आक्रमक होतो. समजा कोनाड्यामध्ये एखादं मांजर अडकलंय आणि त्याच्यावर कोणतरी आक्रमण करणार आहे, त्यावेळी ते मांजर सुद्धा फिसकारून अंगावर येतं. वाघ म्हटलं तरी खाणार आणि वाघ्या म्हटलं तरी खाणार, अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा आक्रमक होण्यापासून पर्याय नसतो. उद्धव ठाकरे यांची परिस्थिती बहुधा अशीच झालेली आहे. ठाकरेंसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल उद्धव ठाकरेंचं राजकीय भविष्य निश्चित करणार आहेत आणि त्यामुळेच ते पूर्ण ताकदीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर तुटून पडलेले दिसतात. मोदींमध्ये त्यांना औरंगजेब दिसतोय. मोदी दोन दिवस महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसले होते, त्यांनी सहा सभा घेतल्या. मोदींच्या सोबत अमित शाह सुद्धा महाराष्ट्राचे दौरे करतायत आणि आता तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा महाराष्ट्र दौरा नियोजित आहे. नरेंद्र मोदी यांच्या पाठोपाठ योगी आदित्यनाथ हे भाजपचे दुसऱ्या क्रमांकाचे स्टार कॅम्पेनर आहेत. देशभरामध्ये त्यांच्या सभांना प्रचंड मोठी मागणी आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा योगी आदित्यनाथ यांचं जबरदस्त फॅन फॉलोईंग आहे. योगी यांच्या सभांचा धडाका लवकरच महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. मोदी दोन दिवस महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसलेले, या काळामध्ये त्यांनी सहा सभा घेतल्या. या सभांना प्रचंड गर्दी लोटली होती. प्रत्येक सभेमधून मोदी केंद्र सरकारने केलेल्या कामाची जंत्री जनतेच्या समोर सादर करत होते आणि दुसऱ्या बाजूला उपहासाच्या शस्त्राचा मोठ्या खुबीने वापर करत होते. मोदी हे शस्त्र अशा प्रकारे वापरतात की समोरचा रक्तबंबाळ होऊन जातो.
उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी कडाडून टीका केली. उद्धव ठाकरे यांची Shivsena ही नकली Shivsena आहे असा दावा मोदींनी केला. उद्धव ठाकरे सोनियांच्या धाकाला घाबरून राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला गेले नाहीत असा आरोपसुद्धा मोदींनी केला. मोदींचे दोन्ही बाण उद्धव ठाकरे यांच्या वर्मी लागलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचा प्रचंड जळफळाट झालेला आहे. निवडणूक कोणतीही असो, ती पूर्ण ताकदीने लढायची हा भाजप नेत्यांचा खाक्या आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा तेच चित्र दिसतंय. आता भाजप आक्रमक झालाय म्हणून उद्धव ठाकरे आक्रमक झाले आहेत का, की त्याची वेगळी काही कारणं आहेत? पडद्यामागे वेगळ्या काही घडामोडी घडतायत का? लखनौमध्ये ईडीने दोनशे एकराची जी जमीन जप्त केली त्याचा उद्धव ठाकरे यांच्या आगखाऊ वक्तव्यांशी, असंबंध बडबडीशी काही संबंध आहे का, याचा शोध जाणकार घेत आहेत. लखनौच्या प्रकरणाशी हवाला ऑपरेटर नंदकिशोर चतुर्वेदी याचे थेट संबंध आहेत असं उघड झालेलं आहे. या चतुर्वेदीचे उद्धव ठाकरे यांचे मेहुणे श्रीधर पाटणकर याच्याशी संबंध असल्याचं यापूर्वी उघड झालेलं आहे. त्याच्यामुळे लखनौचं प्रकरण जेव्हा उजेडात आलं तेव्हा सोबत श्रीधर पाटणकर यांच्या नावाची सुद्धा चर्चा झाली. हा आठशे कोटीचा विकास प्रकल्प आहे आणि त्याच्यासाठी मोठा पैसा मुंबईतून गेल्याची माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जेव्हा लखनौ प्रकरणाबद्दल विचारणा झाली तेव्हा त्यांनी केलेली विधानं अत्यंत सूचक आहेत. ते असं म्हणाले की लखनौ ते लंडन कोणाची किती प्रॉपर्टी आहे याची खडानखडा माहिती माझ्याकडे आहे, सगळी कागदपत्र माझ्याकडे आहेत, योग्य वेळी ही माहिती मी उघड करेन. मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर लखनौच्या जमिनीमध्ये ज्याचा पैसा गुंतलेला आहे त्याचा रक्तदाब निश्चितपणे वाढला असणार. मुख्यमंत्र्यांना प्रश्न करण्यात आला होता लखनौबाबत, परंतु उत्तरात त्यांनी लंडनच्या विश्रांतीचा सुद्धा उल्लेख केला. ते असं म्हणाले की माझ्याकडे असलेली माहिती जर मी उघड केली तर माझ्यावर आरोप करणाऱ्यांना तोंड लपवण्याची पाळी येईल, कदाचित देश सोडून पळण्याची सुद्धा पाळी येईल. मुख्यमंत्र्यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही, परंतु त्यांची विधानं सूचक आहेत. मुख्यमंत्र्यांचा रोख कोणाकडे आहे हे अगदी स्पष्ट आहे. लखनौ प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि या प्रकरणामध्ये अजून तरी कोणत्याही राजकीय नेत्याचं नाव समोर आलेलं नाही आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य नेत्यांनी जे काही दावे केलेले आहेत ते दावे अत्यंत सूचक आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर भाजपला अपेक्षा असलेला निकाल लागतो तर उद्धव ठाकरे यांना खरोखर राजकीय संन्यास घेण्याची वेळ येईल अशा प्रकारची शक्यता आहे. अशाच सूचक वक्तव्यांमुळे बहुधा उद्धव ठाकरे यांना प्रचंड नैराश्य आलं आहे, त्यांचा तोल जातोय आणि त्यातूनच ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर अत्यंत जहरी टीका करताना दिसतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्धव ठाकरे यांच्यावर जी टीका करतात त्या टीकेला अत्यंत शेलक्या भाषेत उत्तर देताना दिसतात आणि अत्यंत असंबंध बडबड करताना दिसतात. लस मोफत दिली परंतु लसूण चारशे पार गेला त्याचं काय, असा सवाल उद्धव ठाकरे करतायत. मोदी महाराष्ट्रभर रामराम करत फिरतायत अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. पंतप्रधान सहाय्यता निधीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप उद्धव ठाकरे त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या एकूणच कंपूची बडबड इतक्या खालच्या पातळीची झालेली आहे की उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना या पातळीची दखल घ्यावी लागलेली आहे.
फडणवीस असं म्हणाले की मी सुद्धा नागपूरचा आहे आणि मी सुद्धा खालच्या भाषेत बोलू शकतो. फडणवीसांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना दम भरलेला आहे आणि याच्यापुढे फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचा सामना कसा होतो याच्याकडे जनतेचं सुद्धा लक्ष आहे. राज्य सरकारमधले दोन महत्त्वाचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आक्रमक आणि सूचक वक्तव्य करतायत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे प्रचंड बिथरलेले आहेत, त्यांचा सुद्धा थयथयाट सुरू आहे आणि चार जूनपर्यंत हा थयथयाट चढत्या क्रमाने वाढत जाणार आहे. चार जूननंतर काय होईल याचं उत्तर ई व्ही एम मशीनद्वारेच मिळणार आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.